नमस्कार मंडळी, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलो एका नेपाळच्या कट्टर हिंदू माणसाविषयी बोलण्यासाठी. तुम्हाला तर माहिती आहे, जगातलं एकमेव हिंदू राष्ट्र म्हणजे नेपाळ आणि त्या नेपाळचा वंशज, वंशज म्हणजे हिंदुत्वामुळं, कट्टर हिंदुत्वामुळं, ते म्हणजे आपली कोकणी कोंबडी. कोकणी कोंबडी म्हणजे हे तर तुम्हाला माहित आहे, सध्या मंत्रिपदावर आहेत, सध्या शासनाचा जी आर निघलाय, पत्र निघले की मंत्री संत्र्यावर कोणी काही बोलायचं नाही. मात्र यांनी जिभेला वाटल ते बोलायचं, तोंडाला येईल ते बोलायचं, असा सध्या घात आहे. तर आज आपल्याला यथेच्छपणे परफेक्टरित्या यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे आणि ते कार्यक्रम कोणाचा करायचा आहे तर माननीय श्री niteshji rane यांचा. त्यांनी काय म्हणलंय माहितीये का, सध्या ते कट्टर हिंदुत्ववादी झालेत. पहिले ते हाफचड्डीला रोज शिव्या द्यायचे, पहिले ते आर एस एस ला रोज शिव्या द्यायचे, पण आता त्यांनी चड्डी बदलली. आता त्यांनी ती खाकीची चड्डी घातली, पहिली जाकीची होती ती काढून खाकीची घातली आणि त्याच्यामुळे आता त्यांचं सगळंच बदललंय, हे की नाही. तर आता ते आता महत्वाचा मुद्दा असा आहे की त्यांनी असं म्हणलंय, काय म्हणलंय ते पण पाहून घ्या, बाकीचं आपण सगळं बोलूयात नंतर. महत्वाचं काय म्हणले की सयाजी शिंदे एवढे मोठे कलाकार आहेत. हो, ते तर आम्हालाही माहित आहे ते किती मोठे कलाकार आहेत ते, पण आम्हाला दुसरी गोष्ट हे पण माहित आहे की तुम्ही किती छोटे आहेत ते, माणूस म्हणून आणि राजकारणी म्हणून आणि मंत्री म्हणून आणि एक काय म्हणू आपण त्याला ते अं, म्हणजे एक अशी व्यक्ती की जी इतकी छोटी आहे, इतकी छोटी आहे की तिला अगदी सेंटीमीटरमध्ये मोजावं लागेल, इतकी छोटी आहे. तुम्ही ते सयाजी शिंदेना मोठं म्हणले त्याबद्दल फार फार धन्यवाद. तर ते म्हणले की सयाजी शिंदे एवढे मोठे कलाकार आहेत, ते मोठमोठे चित्रपट देतात, बकऱ्यांना जाऊन मिठी मारावी आणि त्यांचा एक फोटो दाखवावा. सयाजी शिंदेना सांगा ना, ईदच्या वेळी जे रक्त वाहते आहे तेथे जाऊन पाच बकरे वाचवावेत. अशी बकऱ्यावर बळजबरी nitesh rane यांनी केली. पहा आता ही दीड फुटी कोंबडी बकऱ्यावर का चढते, चढते म्हणजे बकऱ्यावर का बोलते, तर त्याचं कारण असं महत्वाचं आहे की त्यांना हिंदुत्वाचा पुळका आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की बकरे मारणे हे हिंदुत्वाच्या विरोधात आहे. त्यांना इथली बहुतेक कृषी प्रधान संस्कृती माहीत नाही, इथला आदिवासी, इथला शेती करणारा कष्टकरी शेतकरी यांच्या उपजीविकेचं साधन म्हणजे बकरे आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांचं जे सरकार आहे ते सरकार काय करते माहिती आहे का, राज्य सरकारची शेळी मेंढी एक योजना आहे, त्याचं एक महामंडळ आहे मोठंच्या मोठं, त्याचं शेकडो कोटीचं हजारो कोटीचं बजेट आहे आणि त्या बजेटमधून ते काय करतात माहिती आहे का, लोकांना शेळ्या आणि मेंढ्या पाळण्यासाठी मोठमोठा अनुदान देतात. एस सी एस टीच्या लोकांना पंच्याहत्तर टक्के तर ओपनच्या किंवा इतर लोकांना पन्नास टक्केपर्यंतचं अनुदान देतात. त्याच्यामध्ये पंचवीस पंचवीस लाखापर्यंतची कर्जे देतात. कशासाठी, तर बकरे आणि बकऱ्या म्हणजे शेळ्या आणि मेंढ्या पाळण्यासाठी. मग समजा जर हे, हे जे nitesh rane आहेत यांचं सरकार जर शेळ्या मेंढ्या पाळायला पैसे देत असेल आणि ते वाढवण्यासाठी पैसे देत असेल आणि त्याच्यातून जर असे सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी किलोचे मोठमोठे बकरे तयार होत असतील आणि ते जर बकरी ईदच्या दिवशी कापायचे नाही आणि विकायचे नाही तर ते मग बकरे यांच्या घरी आणून सोडायचे का, यांच्यावर यांच्यावर सोडायचे का, म्हणजे यांच्या घरी आणून सोडायचे का बा, किंवा तिथं जे तयार झालेल्या बकऱ्या आहेत त्या बकऱ्या यांच्या उंचीनुसार यांच्याकडे आणून सोडायच्या का बा, असा एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. जर समजा शासन हे पैसे देते बकऱ्यासाठी दुसरी एक योजना आहे, मुख्यमंत्री भेड बकरी पालक उत्थान योजना, ही केंद्र सरकारची आहे. केंद्र सुद्धा केंद्र सरकार सुद्धा शेतकऱ्यांना पैसे देते बकऱ्या पाळण्यासाठी, मेंढी पाळण्यासाठी. मग या मेंढ्याचं आणि बकऱ्याचं नेमकं करायचं काय, हे नेमके कोणावर म्हणजे कुठं नेऊन सोडायचे किंवा कोणावर सोडायचे, या प्रश्नाचं उत्तर niteshजी rane यांनी दिलं पाहिजे. आणि झाडाचा आणि बकरीचा संबंध लावताना मला असं वाटतंय की अक्कल म्हणजे अक्कल नावाची गोष्ट nitesh raneमध्ये नाहीये. झाड, या झाडाचं काय आहे किंवा या झाडाचं महत्व काय आहे, संत तुकाराम महाराज सांगून गेले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, हे वृक्ष आम्हाला सोयऱ्यासारखे आहेत, है की नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे नाव घेतात हे दळबद्री दलिंदर दीडफुट्या. छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन हिंदू कार्ड खेळतो, त्या दलिंदराला हे सुद्धा माहित नाही की या छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा जेव्हा भारतामध्ये आरमार स्थापन करण्याचा विचार केला, म्हणजे जेव्हा जहाज बांधण्याचा विचार केला, तेव्हा त्यांनी केवळ आणि केवळ शेतकऱ्यांची मृत म्हणजे वाळलेली झाडे घेतली आणि ते पण योग्य मोबदला देऊन त्या झाडाचा एक फांटा म्हणजे एक फांदी सुद्धा एक फांदी सुद्धा विना मोबदल्याची घेतली नाही आणि जिवंत झाड तोडण्यास पूर्णपणे बंदी घातली होती. ते नालायक आज माणूस म्हणते की नाशिकमधले झाडं तोडले तर आम्ही दुसरे लावून त्याच्यावर आम्ही कमिटी बसवली. या अशा लोकांना लाज वाटायला पाहिजे, ज्या लोकांना शेतकऱ्याशी काही घेणे देणं नाही, इथल्या जंगल जंगलाशी काही घेणे देणं नाही, पर्यावरणाशी घेणे देणं नाही, यांना फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिम करत राहायचे. अशा नेपाळी दीड फुट्यासारख्या कोंबड्यांना खरं खरं म्हणजे खरं खरं म्हणायला खरं खरं यांना खेदू खेदू मारलं पाहिजे. कारण काय माहितीये का की ज्याला ज्याबद्दलचं काही माहितीच नाही, आपलं सरकार कोंबडे बकरे शेळ्या मेंढ्या पाळण्यासाठी पैसे देते, ते पैसे देऊन ज्या शेळ्या मेंढ्या बकऱ्या वाढतील ते काय याच्या उरावर सोडायसाठी दिल्यात का? नाही, तर त्या कापायसाठीच दिल्यात. कशासाठी दिल्यात? कापणंच महत्वाचं आहे, नाहीतर एक दिवस कोंबड्यांची आणि बकऱ्याची संख्या इतकी वाढेल की त्या या नेपाळ्याला खाऊन बसतील, है की नाही. म्हणजे इथल्या अर्थव्यवस्थेचा पशुपालन हा कणा आहे. बकरी आणि कोंबडी ही अन्न म्हणून वापरल्या जाते आणि त्याच्यासाठीच शासन पैसे देते. बकरीच्या दुधाचं तुम्ही काय करता मग? बकरीपासून असं कोणतं दूध निघते? एखादी बकऱ्या तुम्ही बकऱ्यासाठी जे पैसे द्यायले त्याच्यातून काय असं एखादी बकरी काय वीस लिटर दूध देणारी, तीस लिटर दूध देणारी बकरी आहे का? म्हणजे त्या दुधाचं काही करता येते का? म्हणजे साधा कॉमन सेन्स नाही या माणसाला की आपण झाडाविषयी बोलताना काय बोलावं आणि काय नाही. आणि अशा लोकांना फडणवीस साहेबांनी मंत्री करून ठेवले. बरं झालं मंत्री केलं, कॅबिनेट मंत्री करा. मी तर म्हणतो काही दिवसांना मुख्यमंत्री साहेब असं म्हणतील की मी मुख्यमंत्री पदाच्या लायकीचा नाही, यालाच या खुर्चीवर चढवा, है की नाही. नाहीतर मग काय करा, ह्या शेळ्या मेंढ्याच्या घरी नेऊन याच्यावर चढवा. दोनपैकी एक काहीतरी चढवा चढवी होईल भाऊ. इतका खतरनाक कार्यक्रम आहे. बोलणार नव्हतो, मागच्या एक दीड महिना झाला आपण युट्यूब पासून अलिप्त होतो, कारण आपली परीक्षा जवळ आलेली नवोदयची तेरा डिसेंबरची. आणि आपलं महत्वाचं काम काय, तर इथल्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेच्या लेकरांना चांगल्यात चांगलं शिक्षण देणं, ते आपलं काम आहे. पण कधी कधी असे दलिंदर येतात जे गोरगरिबाच्या जीवावर उठतात. मला सांगा, उद्या जर बकऱ्या कापणं बंद केलं यांनी, जसं वराह जयंती केली आणि वराहाला देव मानलं आणि वराह पालन सुरू करायचं ते बंद करायला लावलं. आता म्हणजे वराह पालनासाठी सुद्धा शासनाचं अनुदान आहे, मग ते पैसे देतात, डुकरं मोठे करा म्हणतात, त्याला कापून इकायला प्रोत्साहन देतात, आणि इकडे हे म्हणतात वराह पालन करायचं, त्याची जयंती करायची, त्याचं मंदिर बांधायचं आणि वराह कापायचं नाही. उद्या म्हणतील हे बकऱ्या कापायच्या नाही. उद्या जर बकऱ्या नाही कापल्या तर इथल्या गोरगरीब आदिवासी शेतकरी कष्टकरी कुटुंबांनी काय करायचं? त्यांच्या बकऱ्याची पेंड घालायची का त्यांनी घरात नेऊन? का याच्यावर आणून सोडा, याच्या घरी आणून सोडायच्या, सॉरी याच्यावरच यायला माझ्या तोंडात, याच्या घरी आणून सोडायच्या का त्या बकऱ्या ते बकरे बोकडं मोठमोठाले?
म्हणजे करायचं काय त्या बकऱ्याचं, करायचं काय त्या कोंबड्याचं? लाजा वाटल्या पाहिजे यांना की आपण कशासाठी मंत्री आहोत, आपण काय काम केलं पाहिजे. या महाराष्ट्रातलं एक एक झाड या समृद्धीच्या महामार् समृद्धी महामार्गाच्या नावाखाली किंवा मग या शक्तिपीठाच्या शक्तिपीठ महामार्गाच्या नावाखाली हजारो नव्हे लाखो झाडांची कत्तल झाली. त्यापैकी किती झाडं लावली हो? तेहतीस कोटी झाडं लावली होती म्हणे बीजेपी सरकारनं. तेहतीस कोटी वृक्ष लागवड. कुठे ते तेहतीस कोटी? त्याच्यातलं एक तरी झाड शिल्लक आहे का? असलं तर दाखवा या दीड फुट्यानं, एकही झाड शिल्लक नाही. महत्वाचा विषय हा आहे की यांना फक्त हा महाराष्ट्र नासवायचा आहे. या महाराष्ट्रातल्या गोर गरीब शेतकरी कष्टकरी या लोकांशी यांचं काही घेणं देणं नाही आणि यांना इथल्या पर्यावरणाशी काही घेणं देणं नाही. म्हणून मी आज या विषयावर बोललो नाही तर आपण बोलणार नव्हतो. राहिला प्रश्न यायच्या धमक्या, यायचे पत्र, यायच्या नोटिसा फिटिसा, हे सगळं हे सगळं आपण असं सहज कोलतो या अशा कोलणाऱ्यासाठी, हे की नाही? तर राहिला दुसरा महत्त्वाचा प्रश्न की आपण इतके दिवस का व्हिडिओ येत नव्हतो किंवा का आपण लाईव्ह येत नव्हतो किंवा युट्यूबला काय व्हिडिओ नव्हते, तर नवोदयची परीक्षा जवळ आलेली आहे. नवोदयचा पेपर तेरा डिसेंबरला आहे. तुमच्या घरात कोणी जर शिक्षण शिकत असतील, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंतचे लेकरं असतील, तर आपण एक महत्त्वाचं काम करतो, ते म्हणजे Navodaya, N M M S scholarship या सगळ्या बॅचेस आपल्याकडे आहेत आणि त्या बॅचेस आपलं A T M Guru education नावाचं ॲप ॲप आहे, त्या ॲपवर आहेत. त्याचबरोबर A T M Guru education नावाचं आपलं एक दुसरं एक यूट्यूब चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलवर सध्या माझं दररोज पेपर सोल्युशन फ्री आहे, रुपया सुद्धा नाही. पंच्याहत्तर पेपर झाले आतापर्यंत, शंभर पेपर आपण घेणार आहोत. तर हे सगळ्याला सगळे पेपर फ्री आहेत. तुम्ही चौथी पाचवीतले लेकरं ते सगळे पेपर पाहू शकता. आणि त्याच्या खालच्या फक्त एकदा कमेंट वाचा की आपले शिकवणं कसं आहे. एकदा तुम्ही कमेंट वाचा, तुम्हाला फक्त जाऊन फक्त कमेंट वाचा आपल्या म्हणजे त्या पेपर सोल्युशनच्या खालच्या कमेंट वाचा, तुम्हाला कळेल की मगर सरांचं शिकवणं कसं आहे आणि ते कसे शिकवतात आणि फीस किती घेतात, सगळं कळेल तुम्हाला त्याच्यातून. काय म्हणतात त्यांचे आई वडील लेकरांचे काय म्हणतात ते सुद्धा बघा. म्हणून नक्की एकदा A T M Guru education या चॅनलवर जा, त्या चॅनलवर जाऊन माझे व्हिडिओ पहा, पेपर सोल्युशन पहा, कमेंट वाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या इथले लेकरं आता चौथीला असतील तर ही चौथीची बॅच आहे, ती चौथीची बॅच जॉईन करा. सहा महिन्यामध्ये आम्ही त्यांना परफेक्ट चौथीचं स्कॉलरशिप शिकू. त्याच्यानंतर पुढच्या वर्षीची येणारी बॅच जी आहे ती पाचवीची नवोदयची चालू होणार आहे, एन एम एम एसची, सातवीची स्कॉलरशिपची, आठवीची सगळ्या बॅचेस त्याच्यावर आहेत. त्याचबरोबर पुढच्या वर्षी आठवी, नववी, दहावीचा बेसिक कोर्स पण असेल, ज्याला आपण जेई किंवा नीट असं म्हणतो ना, त्याच्यासाठी जे फाउंडेशन कोर्स असतो तो सुद्धा येणार आहे, सगळं आहे. म्हणून A T M Guru education हे ॲप डाउनलोड करा. आणि अशा दळभद्र्या लोकांना, जे लोक केवळ आणि केवळ राजकारणासाठी किंवा केवळ आणि केवळ जाती धर्मात भांडणं लावण्यासाठी बोलतात, अशांना पहिले चार फटके लावून यांना या राजकारणातून बाहेर फेकण्याचं काम करा, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.